Tharala Tar Mag सव्वीस एप्रिलच्या भागात आज आपण पाहत आहोत, सायली आणि अर्जुनची डेट संपली आणि ते रिटर्न चाललेले आहेत घरी. आणि घरी जात असताना रस्त्यात ते पडतात, पण सुदैवाने त्यांना काही दुखापत होत नाही. रविराजच्या घरी suman खूप रडत असते. तेव्हा रविराज तिला म्हणतात, suman तुला मी घराबाहेर नाही काढत आहे, या तुझ्या उन्मत्त नवऱ्याला मी घराबाहेर काढतोय. तेव्हा suman म्हणते, पण भाऊजी ती शिक्षा मलाही झालीच ना, यांच्या वतीने मी तुमची माफी मागते, पण भाऊजी तुम्ही यांना घराबाहेर काढलं तर आमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. रविराज म्हणतो, त्याच्या गुन्ह्याचं गांभीर्य कळतंय का तुला suman? ती म्हणते, कळतंय भाऊजी कळतंय, पण एकदा त्यांना माफ करा. ती nagrajला म्हणते, तुम्ही बघत का उभे राहिलात, भाऊजींच्या पायावर डोकं ठेवा आणि माफी मागा त्यांची. nagraj रविराजचे पाय धरतो आणि दादा चुकलं माझं, मला माफ कर असं बोलतो. रविराज म्हणतात, तुझ्या या चुकीबद्दल तुला कधीही माफ करणार नाही nagraj. हे ऐकल्यावर priyaला तर आनंदच होतो. रविराज म्हणतात, suman तू म्हणतेस म्हणून याला सोडतो, पण पुन्हा जर त्याने ही चूक केली तर मात्र मी त्याला माफ करणार नाही. सुभेदारांच्या घरामध्ये अर्जुनचे वडील आणि भावाने किचनचा ताबा घेतलाय आणि पूर्णाईसाठी आणि त्यांच्या पत्नीसाठी छानसा जेवणाचा बेत करतायत. म्हणतात, कुटुंब जर सुखी राहायला हवं ना, घरातल्या बायकांच्या चेहऱ्यावर हसू राहायला हवं आणि त्यांना आनंदी ठेवण्यासाठी आपण पुरुष मंडळींनी या छोट्या छोट्या गोष्टी करायला नको, तेच मी करतोय. सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात. सायली म्हणते, आलो की नाही आपण बरोबर पंधरा मिनिटात, जा आता तुम्ही तुमच्या मीटिंगला. आणि सायली मनातल्या मनात विचार करते, यांच्या आनंदासाठी एवढं का करते? मधुमाऊ म्हणतात ते खरं तर नसेल ना, मी खरंच यांच्या प्रेमात पडली आहे का? घरी आल्यावर अर्जुन म्हणतोय, बायको मला चिमटा काढ पटकन, सगळं स्वप्नावत दिसतं. डॅड आणि अर्जुन चक्क ॲप्रॉनमध्ये. सायली म्हणते, बहुतेक मलाही ते स्वप्न पडतंय. कुटुंबात सगळ्यांची एकमेकांची मस्करी चालू असते, सगळे आनंदी असतात. रविराजच्या घरी nagraj फेऱ्या मारत असतो. तो म्हणतो की sumanमुळे मी आज वाचलो. हे दादाला भडकवायचं काम नक्कीच priyaनं केलं असणार आहे. ही का वागते अशी माझ्याशी, काय नक्की याच्या मनामध्ये काही कळतच नाही आहे. तिला ना मी आता नाही नाही तिला नाराज करून नाही चालणार आता, मलाच महागात पडेल. याचं आणि nagrajचं बोलणं चालू असतं. nagraj म्हणतो, ॲडव्होकेटबद्दल आपली चर्चा झाली होती ना. मग nagrajलाच कळलं. priya म्हणते, तुम्ही एवढा पण विचार करत नाही, मी आपलं बोलणं किल्लेदारला मी का सांगू, तुम्हाला फसवण्यात माझा काय फायदा आहे. priya गोड बोलून पलटी मारते. nagraj priyaला म्हणतो, तू अशी का वागतेय, तुला माझा राग आलाय का? तुला काही बोलायचं असेल तर मनातलं बोल माझ्याशी, आपलं भांडण झालं तर आपलंच नुकसान आहे, तू समजून घे मला. priya याच्या बोलण्याचा विचार करत असते. ती मनातल्या मनात म्हणते, आज नागोबाच्या जिभेवर विषाऐवजी साखर, ही तर नेहमीपेक्षा मोठी गडबड वाटते. nagraj म्हणतो, हे बघ priya, आपण दोघं जर एकत्र असलो तरच आपल्याला दादाची प्रॉपर्टी हडप करता येईल.
मी तुझे पाय खेचतोय, तू माझे पाय खेचते, असं जर करत बसलो ना मग सगळं झालं, काहीच घडणार नाही. priya म्हणते मी तुमचे पाय नाहीच खेचते, मला सुद्धा महिपत जेलमधून बाहेर पडायला हवं आहे. म्हणते मलाही किल्लेदारची इष्ट हवी आहे, मग मी हे का करेल, त्याच्या पायावर कुऱ्हाड का मारून घेईल, सांगा बरं. nagraj म्हणतो काय पण भोळा चेहरा, काय ते अवसान, मला बाजूला करून तुला एकटीला दादाची प्रॉपर्टी मिळवायची काय, कळतंय मला. आता तरी सगळे गैरसमज दूर झाले ना? nagraj म्हणतो हो priya, माझे तुझ्याविषयीचे सगळे गैरसमज दूर झालेत. तर दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल राग आहे, पण तोंडावर ते गोड बोलत असतात. इकडे अर्जुन सायलीच्या घरी अर्जुनच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सायली खुश होत असते. अर्जुन म्हणतो आज तुम्ही जे केले आहे ना सायली, त्यामुळे मला ह्या प्रॉब्लेमची शांतपणे विचार करण्याची ताकद मिळाली. मला सांगा सायली, कुणाच्याही चेहऱ्यावर हे स्माईल आणण्याचं स्किल तुम्ही कुठून मिळवलं? सायली म्हणते घरातल्या प्रत्येक बाईकडे ही कला असते आणि आपल्या घरातल्या माणसांना आनंदी ठेवण्यासाठी घरातली बाई नेहमी झटत असते. आणि तुम्ही तर काय घरातले सगळ्यांचे लाडके आहात ना, मग तुम्हाला काय झालं तर अख्खं घर आजारी असल्यासारखं वाटतं. सायली म्हणते तुम्ही महिपतसारख्या गुन्हेगाराला, अट्टल गुन्हेगाराला जेलमध्ये पाठवलं, तसेच आपण sakshi च्या विरोधातले पुरावे शोधूच आणि chitanya सरांना sakshi च्या तावडीतून सोडू. एक ना एक दिवस chitanya सरांना sakshi चा खरा चेहरा कळेलच. तिच्या विरोधात पुरावे मिळायला सुरुवात झालेलीच आहे. आपल्या हातात फोटो लागलाय, आता पुढचे पुरावे शोधायला आपल्याला कठीण नाही जाणार आहे. अर्जुन म्हणतो तुम्ही इतकं पॉझिटिव्ह बोलताय ना, असं वाटतं की उद्याच sakshi जेलमध्ये जाणार. सायली म्हणते तुमच्या तोंडात साखर बुडव. पुढच्या भागात आपण पाहतोय अर्जुन sakshi च्या पाठीला मलम लावून देत असतो. दोघातलं प्रेम हळूहळू फुलतंय.